बिलकुल सामील आहेत आपल्याला लक्षात येईल आणि मी तर काय सांगेन मी तुम्हाला त्यांनी कट करताना केलेलं व्हिडिओ रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे ऑडिओ रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे कटात मध्ये चर्चा झालेला ऑडिओ रेकॉर्डिंग माझ्यामध्ये आहे याच्यामध्ये खूप मोठा प्लॅन होता म्हणजे बीड ची पुनरावृत्ती करण्याचा याच्यात मध्ये प्लॅन होता याच्यामध्ये संबंधितांना अगदी कुणाला तरी कायमच संपवून त्याचा षडयंत्र माझ्यावर रचण्यापर्यंत यांचा प्लॅन होता वेळ आले की हे सगळं मी सांगेन तुम्हाला आणि सगळे पुरावे आताही माझ्या मोबाईल मध्ये आता माझ्याकडे तुला तपास चालू आहे तपास होऊ द्या तपास झाल्यानंतर मी बोलेन त्या दे देशमुखांची तीन तास चौकशी झाली अजून किती जण आहेत मी आपल्याला नम्रपणे सांगेन की जो प्रकार घडला ज्या प्रकारासाठी विधानसभेमध्ये चर्चा झालेली आहे ज्याच्यावर आता पोलीस तपास चालू आहे आणि मान्य मुख्यमंत्री मोदयांनी हो स्पष्ट केलेलं आहे की संबंधित प्रकरणामध्ये कोण होत कोणी षडयंत्र रचलं याचा तपास पोलीस करताय yes. पोलिसांचा तपास चालू असताना मी त्याच्यावर बोलावं असं मला वाटत नाही yes. तपास झाल्यानंतर yes. yes. मला नक्की बोलायचं याच्यावर yes. मला मी yes. मला नक्की बोलायचं याच्यावर मी आपल्याला सांगतोय परंतु पोलिसांना त्यांचा तपास करू yes. द्या वस्तुस्थिती समोर येऊ द्या मग आल्यानंतर दूध का दूध पाणी का पाणी होईल आणि जर कोण दोषी नसेल तर त्याला घ्यायचं काही कारण नाही yeah. अजिबात शंका कुशंका न ठेवता पोलीस चौक असल्या सामोरं जावं दोन विमानानं पळून जायचे काही कारण नाही मोठमोठे नेत्यांची नाव आली ना त्या सुप्रिया सुळेचं नाव रोहित पवारांचं आता मुख्यमंत्री मोदींनी जे सांगितलेलं आहे की बाबा हे हे लोक त्यांच्या संपर्कात होती संपर्कात होती पण ऍक्च्युली त्या कटामध्ये कोण कोण सहभागी होती याचाही तपास चालू आहे त्याच्यातल्या काही गोष्टी पुढे आलेल्या असतील <laughs> त्यामुळे चौकशी चालू असेल चाल। चाल मला माहिती नाही पोलीस कुणाची चौकशी करते पण नक्की आता भविष्यात चित्र स्पष्ट होईल फक्त माझं राजकारणी मंडळी ना एवढंच सांगणं आहे बाबा माया भगिनीना पुढं करून राजकारण करू नका मैदानात येऊन आपण राजकारण करू अशा पद्धतीचं राजकारण हे संस्कृतीला शोभणारं नाही आणि एवढं निचन खालच्या पातळीवर राजकारणाचा याच्यामध्ये जाऊ नये ही माझी भूमिका आजपर्यंत जयकुमार मुरे कधी केला नाही पण मी सामना केला या सगळ्या गोष्टीचा सवय आहे कारण मी सामान्य कुटुंबातला आहे त्यामुळं मला हे आणि सहन करायची सवय आहे परमेश्वरानं विठुरायानं ती ताकद माझ्या दिलेली आहे पण ठीक आहे विठुराया एवढंही देतो की संकट जरी आली तर संकटातनं मार्ग पण विठुराया माझ्यासाठी तयार करून ठेवलेला असतो विठुरायानं त्यामुळं आनंद आहे असं संकटांना सामोरं जात नाही